नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत निमगाव घाटामध्ये आणि आज अ, पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी अ, सर्वात आतमधून बारी झाली ती रामनाथ शेठ विष्णू वारिंगे यांची. आज अ, दोन बाऱ्या होत्या आणि दोन्ही पण आज टॉप दोनमध्ये. तर अ, मामांची थोडक्यात मुलाखत घेतली आहे, या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मामा, सगळ्यात आधी अभिनंदन. आज अ, निमगाव घाटामध्ये आपल्या दोन बाऱ्या होत्या आणि आज पहिला दिवस होता. सलग आता सहा दिवस यात्रा आहे. आज आपल्या पहिल्या दिवशीच घाटाचा राजाच्या दोन्ही बाऱ्या टॉप दोन मध्ये राहिलेल्या. आज घरचं पण जुकाट पळालेलं आणि आज आम्हाला शंभू आणि जपान पणची पण बारी बघायला भेटली घाटात. खऱ्या अर्थानं दोन्ही बाऱ्या एक नंबर पळालेल्या आहे. तर आज घाटाचं नियोजन कशा पद्धतीने होतं आणि आज देवाच्या दारात पळालेली ही बारी आपली?
अ, श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानच्या घाटामध्ये या घाटाची परंपरा आहे खूप वर्षाची. इथं पूर्वीपासून लोक बारी बैल कशी पण पळू, पण ही देवाच्या दरवाजात देवाच्या घाटात पूर्वीपासूनची लोक म्हणजे गेल्या दोन चार पिढीची लोक या घाटात बैल पळवायला आणतातच, नवसाची म्हणून बैल पळवायला आणतात. आणि ह्याच घाटात गेले पंचवीस वर्ष झालं जी खेड तालुका पंचक्रोशीतली बैलगाडा संघटना आहे, या संघटनेच्या वतीने इथले खेड तालुक्याचे आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीची यात्रा भरवण्यात आलेली आहे. आणि ही यात्रा मला असं वाटतं या चालू सीझनची सर्वात मोठी बक्षिसाची सर्वात मोठी यात्रा इथं भरलेली आहे. घाटाचं नियोजन एकदम चांगलं आहे. घड्याळ आणि निशाण हे पण एकदम व्यवस्थित काम चालू आहे. आणि नियोजन कमिटी जी आहे त्या नियोजन कमिटीचे पण एकदम चोख पद्धतीने काम चालू आहे. कुणी गाडामध्ये घालीत नाही, टोकनप्रमाणे सकाळपासून गाडी चाललेल्या आहेत. गाडी पण पटापटा उ- उ- उरकतात. आत्ता तीन वाजलेत, सकाळी घाट चालू झाल्यापासून जवळजवळ आता दीडशेच्या आसपास गाडी पळालेल्या आहेत. आणि या घाटामध्ये देवाच्या दरवाज्यात आमच्या संघटनेची जे रोहित भैया काळोखे असेल किंवा आमचे मुरे असतील, पप्पूदा ठाकूर असेल, आमच्या संघटनेचं पहिलं ठरलं होतं की ह्या घाटात आपली बैल घेऊन जायची आणि त्याप्रमाणे आम्ही दोन्ही बाऱ्यांची टोकणं काढली होती. या बारी ह्या टोकनामध्ये शंभू आणि जपानची बारी, रोहित भाया काळोख यांची आणि शंभूची बारी आमच्या आणि पुढं मोर यांचं कांड होतं. तर ही बारी साधारण साठ सत्तर टोकनला होती, पण एकदम आकर्षक बारी झाली. म्हणजे तेराचा घाट आहे, अकरा सत्त्याण्णव मध्ये या वासरांनी बारी बसवल्यानंतर प्रेक्षकांची टाळी झाली आणि आम्हाला अपेक्षाच होती की आज बैल देवाच्या दरवाजात झोपण्या झोपायची, चांगली पळाली पाहिजे. त्या अपेक्षाप्रमाणे ती बैल पळाली सुद्धा. त्यानंतर ती चाळीस गाड्यानंतर ओमेची बारी होती. तर एक माझी इच्छा होती आमच्या संघटनेची, सर्व मुलांची, की देवाच्या दरवाजा आपलं घरचं जोकाड करू, घरचं जोकाड करू. त्याप्रमाणे आपण मग घरचं जोकाड चिकण्या आणि ओम्याचं जोकाड केलं आणि पुढं रोहित भैयाचा आणि पप्पूदा ठाकूरचा पैंजण आणि सोना बैल होता. तर आता दीड महिनापूर्वी ओम्या बैल दीड महिन्यापासून आजारी होता, पण गेल्या घाटापासून आम्ही बदलवाडीच्या घाटापासून त्याला आता बैल पळवायला लागलोय. त्याला त्याचा आजार पूर्ण बरा झालेला आहे. आणि आज ओम्यानी आणि घरच्या जोकाडांनी चिकण्यानी आज अकरा ब्याऐंशी अशी बारी झालेली आहे आणि एकदम आकर्षक बारी झाल्यामुळं आज संघटनेमध्ये ओम्या पहिल्यासारखा परत पळायला लागला आजारातून उठल्यानंतर, याचा आम्हाला आनंद होत आहे. आज खंडोबाच्या आपलं कुळदैवत आहे खंडोबा आणि खंडोबा देव देवाच्या दारा दा पायापाशी खंडोबाच्या घाटामध्ये एक दोन्ही बाऱ्या टॉप दोन मध्ये आहेत आतापर्यंत तरी आहेत आणि ह्या दिवसाच्या पहिल्या दिवसाच्या, त्यामुळं संघटनेमध्ये चांगलं सर्वांना आनंद झालेला आहे.
आता ओम्या आजारातनं उठलाय, पण आता तब्येत वगैरे त्याची बरी आहे का?
एकदम व्यवस्थित बरी आहे. म्हणजे डॉक्टरांच्या सांगण्यानुसार की आता त्याचा पूर्ण आजार, त्याला न्यूमोनिया झाला होता ब्याऐंशी टक्के आणि लिव्हरला सूज होती, पण ट्रीटमेंटमुळे आता ओम्या आजारी आहे. त्याला आता म्हणजे एवढा मोठा ब्याऐंशी टक्के न्यूमोनिया असल्यानंतर बैल पळत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तरी पण ओम्या त्याच्या रगीवर पळायचा, पण आता एकदम खुल्ला पळतोय, त्याला दम लागत नाही वगैरे, चांगला पळतोय ओम्या. आज पण एकदम चांगला पळाला, पहिल्यासारख्या सुट्टीला बैल पळालेला आहे. त्यामुळं पळाल्यामुळेच एवढी आतून बारी झालेली आहे. आणि चिकण्यात आता गेले चार पाच घाट झालं, आम्ही मग पुढं मागच घेतला, पुढं पुढचा माग चिकण्या पण चांगला त्याचं हे करतोय, पळतोय.
आज परत चिकण्यानं दाखवून दिलं. मध्ये दोन घाट आपण झेंड्या संघ झुपला होता, धुमाळांच्या झेंड्या संघ धुमाळ शेटच्या, त्यावेळी पण बैल चांगला पळाला होता नाणेकरवाडीला, बदरवाडीला. त्यामुळे आम्हाला खात्री होती की ओम्याचं ने जोकाड चांगलं होईल आणि एकदा देवाच्या दरवाज्यात एक घरचं जोकाड करायची इच्छा होती, ती आज आमची पूर्ण आलेली आहे.
धन्यवाद मामा, कारण आज घरचं जोगाटाने आपलं खरंच मोठ्या फाडामध्ये नाव केलेलं आणि ते पण देवाच्या दारामध्ये. तर आता सहा तारखेला म्हणजे त्या सहा दिवसांनी फायनल आहे, तर फायनलसाठी ओम्या प्रेमी सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीनांकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.